आम्ही आत्ता अक्कलकोटचं दर्शन करून सोलापूरकडे निघालोय. जवळपास अर्धा तास झाला या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेलं आहे वळसंग टोल नाका या ठिकाणी. खरं तर प्रशासनाने थोडंसं आज गर्दीचा अंदाज घेऊन काहीतरी पर्याय व्यवस्था करणं अपेक्षित होतं. अर्धा तास झाले भाविक या ठिकाणी अडकून पडलेत. अनेक कार आहेत, मोठे ट्रक आहेत, बस आहेत. तर प्रशासनाने टोल नाक्यावर आपली जी काही नियमानुसार जी वसुली आहे ती करतानाच थोडंसं यातून अशा वेळेला, गर्दीच्या वेळेला काहीतरी मार्ग काढणं पण गरजेचं आहे. खूप वेळ झाला आम्ही या ठिकाणी अडकून पडलोय. अतिशय कमी स्पीडनं गाड्या पुढं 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 चाललेल्या आहेत. मागं सुद्धा जवळपास एक किलोमीटर वाहनांची रांग लागलेली आहे, एक ते दीड किलोमीटर. आणि जे नॅशनल अथॉरिटी आहे, हायवे अथॉरिटी, तर त्यांना आपण विनंती करूया की अशा वेळेला ज्या दिवशी गर्दी असते त्या दिवशी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं काही आपल्याला करून हे ट्रॅफिक जाम किंवा टोल नाक्यावर होणारी गर्दी टाळता येईल का? मागं अनेक जण अडकलेले आहेत, भाविक मोठ्या संख्येने आहेत, महिलांची संख्या जास्त आहे. तर टोल नाका प्रशासनाने काहीतरी अशा वेळेला मधला मार्ग काढून गाड्या कसं लवकर निघतील या अनुषंगानं काहीतरी करणं गरजेचं आहे.
पाच फूट आहे उंच.
बऱ्याच वेळ झाला आम्ही गाडी काढण्याचा प्रयत्न करतोय, पण सगळे जे एकूण पाच ते पाच लेन आहेत ते जाम झालेले आहेत आणि खूप कमी स्पीड आहे वाहनं पुढे जाण्याचा. आपण आता हा व्हिडिओ हायवे अथॉरिटी आणि नितीन गडकरी जे आपले केंद्रीय वाहतूक मंत्री आहेत त्यांना टॅग करूया आणि थोडंसं आपण जे प्रमुख अधिकारी आहेत किंवा मंत्रिमंडळ आहे त्यांना विनंती अशी आहे की ज्या दिवशी विशेष दिवस असतो, आता हे अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल किंवा पंढरपूर असेल, एखाद्या विशेष दिवशी, आज गुरुपौर्णिमा असल्यानं लाखो भाविक या ठिकाणी आले होते आणि त्यांची गैरसोय होते, कारण आता ते परत निघाले, त्यांना वेळेमध्ये पुढं प्रवासाला निघायचं आहे. पण टोल नाक्यावरच जर अर्धा तास एक तास जात असेल तर काय दर्शनाचा आनंद घेता येणार नाही आहे. तर त्यामुळं आपण हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचूया. टोल नाक्यावरची जी काही गर्दी आहे ती टाळता येणं गरजेचं आहे किंवा टाळली पाहिजे. पाचचे पाच लेन जे आहेत वळसंग टोल नाका इथल्या ते पूर्ण जाम झालेलं आहे. जवळपास अर्धा तास झाला आम्ही वाट बघतोय, गाडी हळू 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 पुढे जाते. खूपच कमी स्पीड आहे.